एकशे चाळीस कोटीच्या देशाने सीमेवर लघुशंका जरी केली तरी पाकिस्तान वाहून जाईल, विजय वडेट्टीवार. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान तणाव वाढत चाललेला आहे. दोन्ही देशांमध्ये युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली असून भारत लवकरच दहशतवाद्यांविरोधात मोठी कारवाई करणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानकडून प्रतिक्रिया येऊ शकते हे नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी संभाव्य संकटांचा सामना कसा करावा यासाठी नागरी संरक्षणाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने देशभरातील सर्व राज्यांना उद्या बुधवारी दिनांक सात मे रोजी मॉक ड्रिल युद्धसराव राबवण्याचे आदेश दिले आहेत. केंद्र सरकारच्या या निर्देशावर आता राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. आता यावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेले वक्तव्य चांगले चर्चेत आलेले आहे. विजय वडेट्टीवार म्हटलं यांनी म्हटलं आहे की राजकीय परिस्थिती पाहता अतिरेकी अजून सापडलेले नाही, ते कुठे आहेत माहीत नाही. मोठ्या प्रमाणावर स्फोटकं आणली गेली, ती कोणी आणली हे अजून माहीत पडलेलं नाही. सरकारने सुरक्षेचा प्रश्न वाऱ्यावर सोडला होता. काँग्रेस पक्षाची भूमिका आहे की सरकार जी पावलं उचलेल त्याच्या पाठीशी आम्ही राहू. आम्ही जाहीर केलं आहे सरकारची भूमिका युद्धाची असेल तर काँग्रेस पक्ष सरकारला पाठिंबा देईल. मात्र वेळ का घालवत आहात? युद्ध फक्त प्रसारमाध्यमांवर सुरू आहे. प्रसारमाध्यमांवरील युद्धापेक्षा प्रत्यक्ष युद्ध करून पाकिस्तानला धडा शिकवा. सरकारनं ते ताबडतोब करावं अशी आमची अपेक्षा असल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलं आहे.
काही नाही, युद्ध करायचं असेल तर हे काही एवढं काय करायचं, मला वाटतं की एकूणच राजकीय परिस्थिती आत्ता पाहता आणि आज जे अतिरेकी सापडत नाही ते सीमेपार गेले की सीमेच्या आत आहेत. ज्याप्रमाणे तीनशे किलो आर डी एक्स आला आणि ते कोण आणले ते सापडले नाही. यातून एकदा स्पष्ट होते आहे की या सरकारला अतिरेकी का सापडत नाही आणि सुरक्षेचा प्रश्न का वाऱ्यावर सोडला. आमची भूमिका काँग्रेस पक्षाची, सरकारला याचा बदला घेण्यासाठी जे सरकार पाऊल उचलेल, जे सरकारला निर्णय घ्यायचा आहे त्याच्या पाठीमागे आमची भूमिका आम्ही जाहीर केलेली आहे की आम्ही सरकारसोबत आहोत. आणि अशा स्थितीमध्ये उद्या जर सरकारची भूमिका युद्धाची असेल तर त्यासाठी निश्चितपणे काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका त्यांना समर्थन देण्याचीच आहे. पण वेळ का घालवत आहे? आता तर सध्या चॅनलवरच युद्ध सुरू झालं आहे. काही चॅनलवाले आतापर्यंत पाकिस्तानातला अर्धा भाग जिंकून टाकलेले आम्हाला दिसत आहे. म्हणजे लाहोर वगैरे, रावळपिंडी वगैरे अतिक्रमण केले आहेत काही चॅनलनी आणि तो भाग त्यांनी जिंकलासुद्धा आहे. हे चॅनलवरच्या युद्धापेक्षा प्रत्यक्ष युद्ध करून पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज आहे आणि सरकारने ते तातडीनं करावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि राहिला तो मॉक ड्रिलचा विषय, तर ठीक आहे, फक्त ते दिखावा होऊ नये. केवळ आम्ही दाखवत आहोत, आम्ही आता लढाई करतो, चढाई करतो, करा आणि संपवून टाका. इंदिराजींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केलेले होते आणि पाकिस्तानला कराचीपर्यंत, पाकिस्तानच्या कराची लाहोरपर्यंत सैन्य घुसवले होते. ही ताकद त्या काळामध्ये होती. आता तर समृद्ध भाषा आपला देश म्हणतो आम्ही, सगळ्या युद्धासाठी आपल्या देशाची, आपल्या देशाकडे असलेली शक्ती जी आहे ती प्रचंड मोठी आहे. ती काय आता पाच दहा वर्षात आलेली नाही, ते अनेक दिवसापासूनची आपली तयारी आहे. आणि भारत हा पाकिस्तानला मला वाटतं की एकशे चाळीस कोटीचा हा देश आहे आणि भारताने सीमेवर सुसू केलं तरी वाहून जातील, एवढा त्यांची अवकात काय. त्यामुळं घ्या एक गाव दोन तुकडा करा आणि काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही आमचं आमचं समर्थन सरकारला असणार आहे.
काल मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिल्लीमध्ये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.